लँड माफियांना अटक भूमाफियांना अटक भूमाफियांना अटक भूमाफियांवर कार्यवाही भूमाफियांवर कार्यवाही जमीन लाटणाऱ्यावर कार्यवाही जमीन लाटणाऱ्यावर कार्यवाही गरिबाची जमीन लाटणाऱ्यावर कार्यवाही भूमाफियावर कार्यवाही अन्याय करणाऱ्यावर कार्यवाही अन्याय करणाऱ्यावर कार्यवाही
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. केलीच पाहिजे. झालीच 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 पाहिजे.
प्रथमतः ड्रीम शक्ती आंदोलनाचे प्रमुख आदरणीय गोपाल तंत्रपाले साहेब यांचा मी आदर करतो, कारण अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आणि न्याय देण्यासाठी त्यांनी महाराष्ट्रामध्ये काम केलं आहे. पण माझ्यावर जे आरोप केलेले आहेत ते आरोप पुराव्यासहित तंत्रसाहेब पाले साहेबांनी सिद्ध करायला पाहिजे होतं किंवा शेतकऱ्यांकडून त्याची माहिती घ्यायला हवी होती. ती माहिती न घेता सूडबुद्धीने आणि मला वाटतं काहीतरी ह्या शेतकऱ्यांचा हेतू असावा म्हणून ते माझ्यावर आरोप केलेले आहेत. प्रथमतः मी संतोष म्हाब्दी यांच्या आई बाबतीमध्ये कुंदाबाई मधुकर म्हाब्दी या संदर्भात मी तुम्हाला माझं एक विश्लेषण त्याचं देतो. सर्वे नंबर त्र्याऐंशी अकरा चौतीस गुंठे ही जमीन दोन हजार आठमध्ये मी मान्यता देणार म्हणून एका संजय जैन येवले आणि बर्गे यांना ही जमीन विकली गेली, खरेदीखत झालं. चौतीस गुंठे जमीन क्षेत्रामध्ये कुंदाबाई मधुकर म्हाब्दी यांचं दोन हजार आठमध्ये नाव नव्हतं, आजही त्यांचं नाव नाही आहे. आणि माझा त्यांच्याबरोबर दोन हजार सातमध्ये यमुई होता आणि त्याच्यामध्ये मी त्यांना पाच लाख रुपये दिले गेलेत आणि पाच लाखामध्ये फक्त मला पन्नास हजार आलेले आहेत आणि चार लाख पंचवीस हजार चेक जो मान्यता दस्तक देणार ह्यामध्ये जो लिहिला गेला आहे ते त्याबद्दल मी तहसीलदारांकडे फेरफार नोंद मंजूर होऊ नये म्हणून तक्रार अर्ज केला आणि त्यामध्ये चार लाख पंचवीस हजार मला परत मिळावेत म्हणून त्यासाठी तक्रार अर्ज केला, पण माझी हरकत तिथे फेटाळली गेली. आणि त्या ठिकाणी आता तंत्रपाले साहेबांच्या म्हणजे शेतकऱ्यांच्या मागणीनुसार तंत्रपाले साहेबांनी जे काही आरोप माझ्यावर केलेले आहेत ते बिनबुडाचे आहेत, सुडबुद्धीचे आहेत असं मला वाटतं. कारण त्याच्यामध्ये एक नक्की आहे का मला जर लाखो रुपयाचा भूमाफिया, लँड माफिया म्हणून जे बोललं जातं आहे तर त्यामध्ये कुठेही मला त्यामध्ये पैसे मिळाले नाही आहेत, माझेच पैसे वर त्यामध्ये गेलेत ते मला यायचे आहेत. एक हा त्र्याऐंशी अकराचा झाला. आणि विशेष विशेष म्हणजे संतोष म्हाब्दी यांनी जे काही आरोप केलेले आहेत का सर्व सर्वे नंबरमध्ये मंगलम ऑर्गॅनिक्सला विकले गेले असतील किंवा अजून कुठे कुणाला विकले असतील, त्या जमिनीचा एकोणीसशे दोन अ सर्वे नंबरमध्ये स्वतः संतोष म्हाब्दी हे साक्षीदार आहेत आणि त्यांनी ती जमीन कंपनीचे मालक अक्षय तुजेवाला यांना विकली गेलेली आहे आणि त्याच जमिनीच्या मध्ये पण ते न्याय मागतायत स्वतः साक्षीदार राहून. म्हणजे याचा अर्थ त्याला हेही भान नाही आहे का आपण कुठे, म्हणजे हा सगळा पैसे लुबाडण्याचा आणि खंडणीचा प्रकार आहे.
आणि कुठेही करून आपल्या माहेरीकडचे आजीकडचे पैसे किंवा जमीन विकली असेल तर प पैसा कसा मिळेल त्या संदर्भामध्ये हा खेळ चाललेला आहे. दुसरी मुद्दा त्यांच्या प्रमुख मागण्या ज्या काय आंदोलनकर्त्यांच्या आहेत त्यामध्ये दुसरी मागणी म्हणजे चिंचोली सेकंड पांडुरंग गंभीर यांच्याबद्दलची आहे. पांडुरंग गंभीर यांनी पहिला एम यू हा धोंडीराज मोरे यांच्याबरोबर नाही सॉरी पहिला एम यू हा त्यांनी सय्यद वल्ली आणि दयान आजमी यांच्याबरोबर दोन हजार तेरामध्ये केला. त्याच्यामध्ये त्यांनी साडेबारा लाख रुपये एम यूमध्ये एम यू पोटी पैसे उचलले आणि त्यांना जमीन खरेदी करून दिली नाही, खरेदी विक्रीला गेले नाहीत. त्यांनाही अशी टाळाटाळ करून त्यांनी शेवटी दयान आजमी आणि सय्यद वल्ली हे खालापूर कोर्टामध्ये त्यांचा आताही दावा चालू आहे आणि त्या दाव्यामध्ये त्यांनी मागणी केली की यांनी खरेदी खत करून द्यावं. एक हा म्हणजे एक म्हणजे पांडुरंग गंभीर किंवा त्यांची इतर फॅमिलीचा एक कारनामा इथं समोर दिसतोय. दुसरा एम ओ त्यांनी धोंडीराज मोरे यांच्याबरोबर दोन हजार चौदामध्ये केला. त्याच्यामध्ये तीस लाख रुपये त्यांनी उचलले. तीस लाख रुपये घेऊन त्यांनाही त्यांनी खरेदी खत करू दिलं नाही, अशी टाळाटाळ केली. म्हणजे भूमाफियाला जे काय बोलतायत तर स्वतः शेतकरीच मला वाटतं भूमाफिया झालेत अशी स्थिती आहे समोर इथे. आणि तीही कोर्टामध्ये केस चालू होती. त्यांचा व्यवहार सुरळीत व्हावा म्हणून माझ्याकडे ते आले आणि ते म्हणतात धोंडीराज मोरे यांची केस मिटून द्या. धोंडीराज मोरे यांना मी स्वतः माझ्याकडच्या अकाउंटमधून दहा लाख रुपये दिले, त्यांच्या अकाउंटमधून अठरा लाख रुपये गेले पांडुरंग गंभीरच्या अकाउंटमधून, आणि असे करून त्यांना ते पैसे आम्ही दिले. आणि त्यातून ती एक्स पार्टी ऑर्डरला कोर्टामध्ये होणारी होणार होती ती मी थांबवली पांडुरंग गंभीर यांची, आणि ती एक्स पार्टी ऑर्डर मी क थांबवून त्यांना ती कॉ समझोता करून ती केस मिटून दिली आणि त्याचं हमीपत्र त्यांना एन ओ सी मी त्यांना आणून दिली. एक झाला. तिसरा एम ओ त्यांनी माझ्याबरोबर केला, त्याच्यामध्ये मी त्यांना सतरा लाख रुपये टोकन दिलेलं आहे. आणि हे माझ्या मी हे बँक स्टेटमेंटद्वारे बोलतोय, म्हणजे जे काय माझ्याकडे हा रेकॉर्डमधून बोलतोय. सतरा लाख त्यांच्या अकाउंटला जमा झाले. ह्या सर्व ह्याच्यामध्ये त्यांनी नंतर हा व्यवहार मला नंतर कळलं का हे एक एक एम वाल्याला फसवलं आहे, दुसरा एम वाल्याला फसवत आहे, मलाही ते टाळाटाळ करतायत, म्हणून त्यांना प वाढून पेमेंट हवं का म्हणून त्यांच्याकडे विच विचारणा करण्यात आली. त्यांच्या चौकशी अंती मला कळलं का त्यांना पैसे वाढून हवेत, म्हणून मी रहीम खत्री हे जे बिल्डर्स आहेत त्यांच्याकडे त्यांना घेऊन गेलो आणि त्यांच्याकडे घेऊन जाऊन तर एम यू केला. आणि त्याच्या पोटी हे आता ज्यावेळी आंदोलन याच्यामध्ये प्र प्रमुख मागणीमध्ये जे बोलतायत का एक कोटी स्वीकारले पांडुरंग गंभीर यांनी, तर एक कोटी नाही, एक कोटी बारा लाख स्वीकारले, माझे सतरा लाख.
आणि त्यांच्या अकाउंटमधून ब्याण्णव लाख कोणाला दिले त्यांनी किंवा खरेदी खत पण झालेली नाही आहे, सातबारे त्यांच्याच नावे आहे, मग हे कसं समजायचं का त्यांची फसवणूक झाली म्हणून? आणि विशेषतः ब्याण्णव लाख रुपये गेले तर जे पुरावे सादर करणं भीमशक्ती आंदोलन किंवा त्यांचे पदाधिकारी, शेतकरी यांचं कर्तव्य आहे का एखाद्या समाजामध्ये वीस वर्ष सरपंच, उपसरपंच, सदस्य म्हणून काम करणारा व्यक्ती, वारकरी संप्रदाय कोकणवासी सत्संग मंडळामध्ये विश्वस्त असणारा व्यक्ती, या राजकारणात काम प्रवास करताना ज्या वेळेला सोयी सुविधा आणि विकास कामांच्या बाबतीत कामगारांना तिथे न्याय मिळाला पाहिजे, कामगार परमनंट झाले पाहिजेत म्हणून पुढं पुढे लिडरशिप करणाऱ्या व्यक्तीबद्दल एक समाजामध्ये त्यांची पद, त्यांची प्रतिष्ठा एक मलिन करण्याचं काम ह्या तीन शेतकऱ्यांनी आणि भीमशक्तीच्या विद्यमाने हे जे षडयंत्र माझ्या बाबतीत चालू आहे त्या बाबतीमध्ये मी स्वतःही आता ह्या बाबतीमध्ये मानहानी दावा दाखल करणार आहे. आणि हे सर्व तहसीलदार साहेबांनाही माझं एक पत्र लिहिलेलं आहे आणि सगळे पुरावे माझ्याकडे स पूर्ण ह्या सर्व ह्याच्यामध्ये मी जे केलेले हमीपत्र एक कोटी बारा लाख रुपये दिलेले त्याची पावती त्याच्या सगळ्या याच्यामध्ये खरेदी खत जे केले आहेत आणि त्यांना मी दिलेले हमीपत्र ह्या सगळ्याचा माझ्याकडे हा लेखाजोखा समोर आहे हमीपत्रांचा. आणि याचा पुरावा त्यांनी तंत्रपेढे साहेबांनी जर मला किंवा शा प्रशासकीय यांना जर विनंती केली असती का बाबा त्यांची एक मिटिंग लावा आणि याचं आपण समोरासमोर त्याचं खंडन करूया किंवा काही जे मुद्दे असतील त्याचं आपण निरसन करूया, तर ह्या गोष्टी सहज झाल्या असत्या. पण कुठलीही ह्या बाबतीमध्ये फक्त आरोप करण्यासाठी एक भूमाफिया, भूमाफिया शब्द मला वाटतं पुण्यामध्ये प्रसिद्ध असेल, तो खालापूरमध्ये त्यांना प्रसिद्ध करायचा असेल, ह्यासाठी हा त्यांचा सगळा षडयंत्र चालू आहे. आणि मला एवढंच म्हणायचं आहे का तंत्रबळे साहेबांचा मी आदर करतो, त्यांनी सर्व गोष्टींची शहानिशा करावी, पुरावे घ्यावेत, पुरावे सादर करून प्रशासनाला द्यावेत आणि नंतर त्यांनी माझ्यावर कुठली मागणी करावी ते त्यांनी ठरवावं, ही विनंती.